सर्वांना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आज आम्ही आहोत ओंकारेश्वरपासून पुढे नर्मदा परिक्रमेसाठी निघालो आहोत आणि सर्वांना नर्मदेचं हे दर्शन,
पवित्र रमणीय अशी नर्मदा माता.
पवित्र रमणीय असं वातावरण, सुंदर प्रसन्न.
हा नर्मदे हर.
नर्मदे हर.
इकडं
हे आचार्यजी
नर्मदे हर.
लग्न होऊन नुकतंच वीस पंचवीस दिवस झालेत आणि खूप आनंद होतोय सगळ्यांना सांगायला किंवा हा योग नर्मदा मातेने घडवून आणलाय आणि आचार्यजींसोबत ही परिक्रमा होईल असं एक स्वप्न होतं की छान उत्तम त्यांच्यासोबत परिक्रमा होतीये. परिक्रमा चालू होऊन आज दुसरा दिवस आहे. मौनी बाबांचा आश्रम गेला आणि वनदेवी आश्रम गेला.
लग्नाच्या दुसऱ्या लग्नाच्या वीस दिवसानंतर लगेच हा योग.
होय होय. आणि कालचा मुक्काम झाला, आज दुसरा दिवस आहे. अनुभव छान सुंदर आहे. अजून काय सांगावं, हळूहळू जसा वेळ मिळेल ह्या प्रकृतीतून तसा लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेल किंवा व्हिडिओ पोस्ट करण्याचा प्रयत्न करेल, पण फार छान वाटतंय. आज एक चालता चालता सहजच एक बोध मिळाला एक साधू बाबांकडनं, जो सर्वांसोबत मला शेअर करावासा वाटतो. तो असा की त्यांनी असं सांगितलं की आम्ही त्या आश्रमात गेलो, सकाळी आम्हाला चहासाठी त्यांनी थांबवलं आणि म्हटलं की बाबा आम्हाला पुढं जायचं आहे, आणि ती आमची जरा त्यांनी घाई पाहिली आणि त्यावर त्यांनी असं म्हणले की भागो मत
जागो
जागो, हे त्यांचं वाक्य होतं. आणि खरंच सुंदर असं वाक्य होतं त्यांचं. हा बोध फार लाख मोलाचा लागला आम्हाला आज
आणि आम्ही थांबलो.
आणि आम्ही थांबलो दुपारपर्यंत त्या आश्रमामध्ये आणि आता निघालोय छान. चला, नर्मदे हर.